नमस्कार, साम्राज्य न्यूज चॅनलच्या दुर्गा सोलापूर या कार्यक्रमामध्ये मी स्वाती आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या जगामध्ये स्त्री ही कुठे नाही आहे असं काही सांगता येत नाही. चंद्रावर बघितलं तिथंही आपण स्त्रीपर्यंत पोचलेली आहे. प्रत्येक क्षेत्रात चुलीपासून मुलांपासून ते अगदी मंगळापर्यंत ती पोचली आहे. तर अशाच एका दुर्गेला आज आपण भेट देतोय. दिपिका सुरवसे मॅडम, नमस्ते.
नमस्ते.
तुम्ही पण मला असं वाटतं की सोलापूरमध्ये पहिली स्त्री अशी असेल की ती जिम चालवते आणि स्वतः ट्रेन आहे त्या ह्याच्यात.
हो, अगदीच. सोलापुरातलं मला वाटतं सोलापूर जिल्ह्यातलं हे पहिलं जिम आहे जे फक्त लेडीजसाठी मी ओपन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी स्त्रियांना एक वेगळं व्यासपीठ देण्याचा प्रयत्न केला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाला वर्कआउट काय आहे, बऱ्याच स्त्रियांचा हा गैरसमज आहे की जिम करणं ही कन्सेप्ट फक्त जेंट्ससाठी आहे, की फक्त पुरुष करू शकतात आणि ती स्त्रियांसाठी लागू होत नाही. तर ते पूर्णपणे पुसून टाकण्याचा पहिला प्रयत्न मी केलेला आहे. याच्यामधून आपण दोन गोष्टी करू शकतो. एक म्हणजे सगळ्या आजारांपासून आपण वाचवू शकतो आणि जे आजार झालेत त्याचं निर्मूलन करू शकतो. तर ही माझी कन्सेप्ट आहे जी दत्त चौकात आहे. दत्त चौक या परिसरात फॉर हर फिटनेस हब या नावाने आहे. आणि या स्वाती मॅडमनी मला भेट दिली त्याच्याबद्दल अतिशय छान वाटतंय.
बरं दीपिका मॅडम, असं का वाटलं तुम्हाला की जिम करावं? कारण लेडीज मी बघितले, म्हणजे आपण सगळेच बघतो की चौकटीमध्ये राहून काम करतात, तर ह्या चौकटी बाहेर पडून वेगळं करावं असं का वाटलं?
सगळ्यात पहिल्यांदा सांगते ही गोष्ट म्हणजे मला कधी वाटलंच नव्हतं की फिटनेससारख्या इंडस्ट्रीमध्ये मी कधी पाऊल ठेवेल. लहानपणापासून याचा आणि माझा काही संबंध नव्हता. मुळातच मी लहान असताना खेळ या विषयापासून फार लांब असायचे. पण घडलं असं की काही लग्नानंतर जेव्हा माझं वजन खूप वाढलं, सगळं काही ट्राय केलं आणि कशानेच काही फरक पडला नाही. आणि मग शेवटचा ट्राय म्हणून मी जिम जॉईन केले. जिम जॉईन केल्यानंतर तिथे मला अतिशय छान रिझल्ट आला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातून थोडा सपोर्ट होता, त्यासाठी मी जिम जॉईन करू शकले. ते जिम जॉईन करता करता या गोष्टीविषयी मला खूप आवड निर्माण झाली. आवड निर्माण झाल्यानंतर मला मी जे मला शिकवत होते त्यांनीच मला सांगितलं की मॅडम तुम्ही याच्यामध्ये करिअर करू शकता, आणि कदाचित माझ्या करिअरचा तो टर्निंग पॉईंट होता. तिथून मी सुरुवात केली. पूर्वी जॉब वगैरे केला, जवळजवळ 5-6 वर्ष मी जॉब केला. जॉब केल्यानंतर ड्युरिंग जॉबमध्ये मी नॉलेज घेतलं सगळ्या गोष्टींचं प्रॉपर, जसं जिम ट्रेनर म्हणून आहे, जिम मॅनेजमेंट म्हणून आहे, न्यूट्रिशन म्हणून आहे. ते सगळं घेतल्यानंतर जेव्हा मला अनुभव आला की या सगळं काही आहे पुरुषांसाठी प्रत्येक गोष्ट, जसं लेडीजसाठी सरकार वेगवेगळ्या स्कीम काढतात, पण कुणीही अजूनपर्यंत सरकारमध्ये मला आठवत नाही की लेडीजसाठी जिम काढलं म्हणून. सरकारने कुठली फॅसिलिटी लेडीजला दिलेली नाही. तसं बघायला गेलं तर स्ट्रेस लेवल ही पुरुषांपेक्षा जास्त लेडीजमध्ये असते, कारण तिचा व्याप हा पुरुषांपेक्षा कितीतरी पटीने जास्त असतो. मग ही कन्सेप्ट मी लक्षात घेऊन जेव्हा बघायचे, मी जॉब करायचे, पुरुषांसाठी वेगळं सेक्शन, लेडीजसाठी वेगळं सेक्शन. मग त्या लेडीज यायला घाबरायच्या. काही काही जणी घरात सांगत नव्हत्या की आम्ही जिमला जातोय, योगा क्लास किंवा डान्स क्लास असलं निमित्त करून त्या जिम जॉईन करायच्या. आणि मग त्यांच्या मनामध्ये एक भीती असायची की घरी जर माहीत पडलं तर काय होईल. मग त्यांच्या तोंडून नेहमी निघायचं की यार आपल्यासाठी असं काहीतरी एक गोष्ट हवी आहे की जी फक्त आपली असेल आणि तिथं आपण अगदी मनमोकळेपणाने वर्कआउट करू शकतो. आणि तीच गोष्ट पकडून मग मी ठरवलं की आपण काहीतरी वेगळं करायचं या फिटनेस इंडस्ट्रीमध्ये म्हटलं तर फक्त लेडीजसाठी जिम काढायचं. आणि मग ती कस धरून मी लेडीज जिम स्थापन केली.
आता ही जी लेडीज जिम तुम्ही स्थापन केली, हे काही फक्त एकटीचा आत्ता तुम्ही विचार केला आणि ते साध्य झालं असं नाही आहे.
नाही.
जसं आपण म्हणतो की प्रत्येक सक्सेस पुरुषाच्या बाजूला किंवा पुरुषाच्या मागे एका लेडीजचा हात असतो, पूर्ण सपोर्ट असतो, त्यावेळेला तो पुरुष तेवढी गगनभरारी ठेवू शकतो.
हो, अगदीच. हो. हो.
तसं तुम्हाला तुमच्या कुणाचा सपोर्ट मिळाला?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी नाव सांगेल की माझ्या सासूबाई, ज्यांनी मला सपोर्ट केला, तू जा आणि कर. आणि दुसरा म्हणजे माझा ऑब्व्हियसली माझा हसबंड, अतिशय लवेबल आहे तो आणि त्यांनी मला भरपूर सपोर्ट केला की तू जर करू शकतेस तर तू नक्की कर. त्याला या इंडस्ट्रीमधलं काहीही माहीत नाही आहे, पण तुझी इच्छा आहे ना, मी तुला फक्त सपोर्ट करतो. कारण त्याच्या सपोर्टशिवाय मी इथपर्यंत येणं अशक्य होतं. आणि माझे दोन भाऊ आहेत, त्या दोन भावांनी मला भरपूर फायनान्शियली, मेंटली प्रिपेअर केलं की तू करू शकतेस, सोलापुरात असं काही स्थापन करू शकतेस, तुझ्यामध्ये गट्स आहेत. आणि ती त्यांचा विश्वास मी आज पूर्ण केला.
म्हणजे छान, पूर्ण फॅमिली म्हणजे सासर माहेर दोघांनी मिळून तुम्हाला आज ह्या स्टेजपर्यंत आणलं.
हो, अगदी. हो, नक्कीच.
मग तुमचं जे माहेर, आता तुम्ही म्हटलात की भाऊ वगैरे सपोर्ट केला, तर मग बालपण कसं होतं? की जिमला सपोर्टेबल होतं का नॉर्मली सगळ्यांचं जसं बालपण असतं तसं होतं?
अगदी नॉर्मलच होतं माझं बालपण. जिम ही कन्सेप्ट तेव्हा नव्हतीच असं म्हणायला हरकत नाही.
नाही, म्हणजे करिअर ओरिएंटल असं बालपण होतं का जसं आपण नॉर्मली मुलं असतात तसं होतं?
नाही, लहान मुलांसारखी, इतर मुलांसारखीच माझी पण अपेक्षा होती की वकील, डॉक्टर अँड समथिंग असं काहीतरी बनावं. घरातूनही त्यालाच फोर्स होता की तू काहीतरी केलीस तर अशामध्ये करिअर कर, गव्हर्नमेंट जॉब आणि असं. पण ही जेव्हा आवड निर्माण झाली त्यावेळेसचा तो पिरियड मी सांगते की माझा भूतकाळ आणि भविष्यकाळ ह्या दोघांमध्ये खूप तफावत आहे. लहानपणात मी कधीच विचार केले नाही की असं काही करिअर मी पुढे जाऊन करेन. याच्यामध्ये सगळ्यात जास्त सपोर्ट म्हणला तर सासरचाच म्हणावा लागेल, कारण मी जिम जॉईन केलं म्हणून त्यांनी माझ्यातले गुण बघितले आणि त्याला मला सपोर्ट केला.
आता तुम्ही मागे बोलताना असं म्हणाल की तुम्ही ह्याच्यामध्ये क्वालिफाईड आहात, तर जिमसाठी आता बघितलं तर प्रत्येक 100 मीटरच्या अंतरावर एक जिम असते, पण परफेक्ट जिमसाठी काय क्वालिफिकेशन लागतं कारण लोकांना जिम आहे एवढंच माहीत असतं की जिम आहे आणि आपल्याला जिमला जायचं आहे, पण जिम कुणाची आहे आणि तो माणूस म्हणजे ती व्यक्ती, त्याचं क्वालिफिकेशन काय असावं?
हो. हो, अगदीच. बरोबर. ते कितपत योग्य आहे. गेल्या 10 वर्षात या एज्युकेशनला जास्त महत्त्व आलं आणि ज्यावेळेस आम्ही जिम ट्रेनर किंवा ॲज अ जिम असोसिएटमध्ये किंवा ओनर म्हणून जेव्हा काम करतो, तर सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला नॉलेज असणं फार गरजेचं असतं. त्याच्यासाठी तुम्ही gym management, gym trainer, nutrition, sport nutrition, gym nutrition अशा वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस करणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही कोणाला डाएट देत आहात, तर तुम्ही त्याची बॉडी, त्याची स्ट्रेंथ, त्याची एनर्जी लेवल आणि त्याचं एज हे काउंट करून तुम्ही डाएट दिली पाहिजे. आणि हेच तुमच्यासाठी जिमचा सगळ्यात मोठा बेस आहे की तुम्ही वर्कआउट घेताय तर ते वर्कआउट समोरच्या व्यक्तीला कितपत सूट होत आहे. तुम्ही एखादा जर पॅरालिसिसचा पेशंट असेल आणि त्याला जर डंबेल्स किंवा बार्बेल घेऊन वर्कआउट दिलं तर ते पूर्णपणे चुकीचं असणार आहे. थोडक्यात तुम्ही त्यांचं वर्कआउट घेत नाहीये तर त्यांच्या आणखीन आजाराला आमंत्रण देत आहात. तर त्यासाठी तुम्ही योग्य ट्रेनर, योग्य जिम आणि योग्य आहार निवडणं फार गरजेचं आहे. आणि यासाठी तुम्हाला एखादा सर्टिफाईड ट्रेनरच हवा असतो आणि एक परफेक्ट जिम ज्याच्यामध्ये तुमच्या परफेक्ट एक्सरसाइज होतात. बऱ्याच ठिकाणी सोलापुरात मला वाटतं आता 65 जिम आहेत आणि 65 ते 65 जिममध्ये जेवढे ट्रेनर आहेत ते जवळजवळ सगळे सर्टिफाईड आहेत. आणि एक क्वालिटी बेस्ड वर्कआउट आम्ही सर्वजणच देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. आमची असोसिएशन आहे ट्रेनरची PFTI म्हणून, त्याच्या थ्रू आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो की वर्कआउट काय आहे, तुम्ही वर्कआउट कसं केलं पाहिजे. आता लवकरच आम्ही एक इव्हेंट करतोय ज्याच्यामध्ये फक्त लेडीजसाठी तो इव्हेंट असणार आहे. त्या इव्हेंटमध्ये आम्ही सगळ्या स्त्रियांना फक्त हे सांगणार आहे की स्त्रियांचं जवळजवळ अर्ध आयुष्य हे किचनमध्ये गेलेलं असतं आणि पुरुषांपेक्षा लेडीजला गुडघ्याचा प्रॉब्लेम हा खूप मोठा इश्यू आहे. तर तो गुडघ्याचा प्रॉब्लेम होण्याचं नेमकं कारण काय, म्हणजे साधारणतः तुम्ही ज्यावेळेस पोळी लाटता त्यावेळेस पोळी लाटताना तुमची पोझिशन कुठली पाहिजे, जेव्हा तुम्ही धुणं धुता त्यावेळेस तुमची बसण्याची पोझिशन कुठली पाहिजे, ज्यावेळेस तुम्ही मुलांना घाईघाईमध्ये टिफिन पॅक करून कमरेला पदर खोचून जे धावत जाता तर त्या धावताना तुम्ही कुठली कुठली काळजी घेतली पाहिजे. तर या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण सगळ्या लेडीजला सांगणार आहोत. तर लवकरच तो इव्हेंट आपण आपल्या फॉर हर फिटनेस हबतर्फे सादर करणार आहोत.
आत्ताच तुम्ही म्हणालात की पॅरालिसिस पेशंट असेल तर ह्या प्रकारचं वर्कआउट नाही केलं पाहिजे.
हो,
मग नक्की वयाच्या कुठल्या टप्प्यानंतर जिम सुरू करायला हवं?
अगदीच. मी तुम्हाला नक्की सांगेन, सध्या जी आहे, सध्याची जी पिढी आहे त्या पिढीमध्ये डी व्हिटॅमिनची जी डेफिशियन्सी आपण बघतो, डी व्हिटॅमिन, सी व्हिटॅमिन आणि ई व्हिटॅमिनची डेफिशियन्सी अतिशय प्रमाणात आहे. त्यामुळे मुलांना शक्यतो मैदानी खेळ बघितले तर फक्त शाळेत दिले जातात. मी तर शक्यतो म्हणेल की वयाच्या 10-12 वर्षानंतर मुलांनी मैदानी खेळ करणं फार गरजेचं आहे, मुलींनी पण मैदानी खेळ करणं फार गरजेचं आहे. पण जर तुम्हाला जिम जॉईन करायचं असेल तर त्यासाठी वय कमीत कमी 16 हवं तुमचं. 16 नंतर तुम्ही वयाच्या कुठल्याही टप्प्यापर्यंत एक्सरसाइज करू शकता. त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारचे बंधनं नाही. फक्त एकच बंधन असते की जसं जसं तुमचं वय वाढत जातं तसं तसं तुमची इंटेन्सिटी कमी होत जाते, तुमचे बॉडी रिस्पॉन्स कमी करत जाते. तर तुमचा बॉडी रिस्पॉन्स जसा जसा देतो तसा तसंच तुम्ही वर्कआउट केलं पाहिजे आणि यासाठी तुम्ही एक बेस्ट ट्रेनर पकडला पाहिजे. वयाची तुम्ही 50 जरी गाठली तरी तुम्ही जर वर्कआउट करत असाल तर you are strong.
तुम्हाला कुठलाही आजार नाही आहे. जर तुम्ही बीपी किंवा शुगर असाल तर आम्ही त्याच्यानुसार तुमचं वर्कआउट डिझाईन करतो. वयाची 70 गाठा तुम्ही, वयाच्या 70 नंतरही तुमच्यासाठी वर्कआउट डिझाईन केलेला असेल. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो लेडीजचा मोनोपॉज.
हं.
मोनोपॉजमध्ये गेल्यानंतर मोस्टली आपल्या सगळ्या लेडीजचा हा प्रॉब्लेम असतो की लोअर बॉडी जेवढी आहे ती मोठी मोठी होत जाते आणि तो एक टेन्शनचा खूप मोठा प्रकार बनतो. तर आपल्या जिममध्ये स्पेशल त्याच्यासाठी आपण वर्कआउट डिझाईन केलेले आहेत. जर स्त्रिया आल्या तर त्या स्त्रियांनी काय काळजी घेतली पाहिजे हे आपण अगदी व्यवस्थित त्यांना समजून सांगत असतो. एक बेस्ट न्यूट्रिशन डायटिशियन देत असतो. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ही जी गोष्ट आहे आफ्टर मोनोपॉज, PCOD, PCOS हे जे लेडीजचे प्रॉब्लेम्स आहेत, हे लेडीजचे प्रॉब्लेम्स लेडीज बऱ्याच आज पण मनात कच खातात की कुठल्या जेंट्स ट्रेनरशी आम्ही ही गोष्ट बोलू शकत नाही. तर आपलं जिम त्याच्यासाठी एकदम सुटेबल आहे की त्या अगदी मनमोकळं बोलू शकतात आपल्याशी, मनमोकळं त्यांचे प्रॉब्लेम डिस्कस करू शकतात.
हं, हं, हं. तर आत्ता जे आपण म्हणतो की एक वयाचा टप्पा किंवा आजार ह्यानुसार आपण एक जिम जॉईन केलं पाहिजे किंवा तशा प्रकारे वर्कआउट केलं पाहिजे. मग आता हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे की मला तरी वाटतं की नॉर्मली जे ह्याचं नॉलेज नाही आहे ह्या लोकांनी योगा, ॲरोबिक्स, जिम, स्पोर्ट्स किंवा डॉक्टरसुद्धा असा सल्ला देतात की तुम्ही एक 20 मिनटं चालला तरी सफिशियंट आहे.
हो.
म्हणजे तुम्हाला कमीत कमी 20 मिनटं चालायला पाहिजे. मग असा एक संभ्रम तयार होतो, नक्की योगा करायला पाहिजे, ॲरोबिक्स करायला पाहिजे, जिम करायला पाहिजे, का डॉक्टर सांगतायत चालायला पाहिजे तर चालायला पाहिजे. कधी कधी असंही सजेशन दिलं जातं की एक अर्धा तास स्विमिंग करा, सायकलिंग करा. म्हणजे नक्की करायचं काय हा खरं मेन प्रश्न असतो. मग मी माझा असं म्हणजे नॉर्मली माझ्यासारख्या काही स्त्रिया असतील तर असा विचार करतील, योगा क्लासला जाऊ, ॲरोबिक्स क्लासला जाऊ का जिमला जाऊ, म्हणजे हे नक्की काय आहे हे थोडंसं उलगडून सांगितलं तर बरं होईल.
हो, अगदी. अगदी नक्कीच. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे मेन आपल्या स्त्रियांचा जो विचार करण्याची पद्धत असते ना, ती what to do आणि not to do या प्रकारची जास्त असते.
येस,
डॉक्टरांनी मला सांगितले की तू 20 मिनिटं चाल, तर ती 20च मिनिटं चालेल.
करेक्ट आहे.
ती 21वा मिनिट सुद्धा बघणार नाही. फक्त मला 20 मिनिटं सांगितले आणि मी अगदी 20 मिनिटं चालणार. मुळात डॉक्टरांचं म्हणा किंवा आमचं म्हणणं म्हणा, एखाद्या डायटिशियनचं म्हणणं म्हणा किंवा आपल्यासारख्या सर्व ग्रुपने बसणाऱ्या स्त्रियांचं म्हणणं म्हणा किंवा ज्या सायन्स बेस पकडतात या स्त्रियांचं म्हणणं म्हणा, सगळीकडून फक्त एकच मुद्दा येत असतो की तुम्ही एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. आता त्याची कस तुम्ही कशी पकडायची? काही काही स्त्रिया कसं करतात, योगा करतात 1-2 महिने, त्याच्यानंतर सोडतात, तिथं रिझल्ट नाही आला म्हणून एरोबिक्स करतात, ते करतात, त्याच्याने त्यांना काहीतरी प्रॉब्लेम सुरू झाला की पुन्हा जिम जॉईन करतात. मुळात त्यांना ही कन्सेप्ट समजून सांगणं फार गरजेचं आहे की तुमचं एज काय आहे, तुम्हाला डॉक्टरांनी कुठल्या प्रकारची एक्सरसाइज सांगितली आणि ती तुम्ही कशा प्रकारे केली पाहिजे. ह्या सगळ्यांचा मेन जो कारण आहे तो आहे की एक तुम्ही बेस्ट सर्टिफाईड ट्रेनर किंवा एक बेस्ट हेल्थ डॉक्टर याला तुम्ही विचारूनच ते सुरू करा. मनाने कुठलेही डिसिजन घेऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे लोक काय करतात माहिती का, नेटवर बघतात, मग ती XYZ Shilpa Shetty असू द्या, बिपाशा बासू असू द्या, तिने अतिशय बारीक आहे, तिचा बांधा अतिशय कमनीय आहे म्हणजे माझा होईलच, असं काही नसतं. त्याच्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतलेली असते.
आणि त्यांचा फक्त व्हिडिओ बघून तुम्ही ते प्रॉपर करू शकत नाही. त्यांचा कुठला मसल वर्क होतो हे फक्त त्यांना माहीत असते. तुम्ही करताय, तुम्हाला मसलबद्दल माहिती नसते, फक्त यूट्यूब बघायचं आणि करायचं. आणि याच्यामुळं काय होतात की बॉडीवर साईड इफेक्ट होतात आणि अशा साईड इफेक्टमुळं वर्कआउट, जिम आणि बाकीच्या कन्सेप्ट यांची नावं खराब होतात.
तर दीपिका मॅडम, आत्ता आपण बऱ्याच मुद्द्यांवरती चर्चा केली, तरी पण मला असं वाटतं की आत्ता जे हे फॅड चाललंय न्यूट्रिशन, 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 मग हे न्यूट्रिशन म्हणजे फक्त डॉक्टरच असतात का? का डॉक्टरच न्यूट्रिशन म्हणजे न्यूट्रिशनचं गाईडलाईन देऊ शकतात? आणि स्पोर्ट न्यूट्रिशन हे पण फार ऐकण्यात येत आहे, तर नक्की काय आहे हे न्यूट्रिशन?
अगदीच मी सांगू इच्छिते की न्यूट्रिशन डॉक्टर्स हे सगळे जे आहेत ते बेस्ट आत्ता तयार झालेले आहेत. आपण जे पूर्वी आयुर्वेद वगैरे ऐकत होतो, ही जडीबुटी, ती जडीबुटी, अमकी जडीबुटी आणि अमकं होत आहे, शतावरी, अश्वगंधा, अमुक तमुक, जसं आता सध्या आपण बरेच प्रोडक्ट मार्केटमध्ये बघतोय जे आयुर्वेदाखाली चालतात. मेन मी मुद्द्यावर येते की न्यूट्रिशन म्हणजे काय. न्यूट्रिशन म्हणजे आपल्या जेवणातला संतुलित आहार आपण ज्याला म्हणतो की ज्याच्यामध्ये पोषक तत्व तुम्हाला दिली जातात. ठीक आहे. आता जर तुम्ही आजकाल आपण घरात बघितलं, प्रत्येक घरात म्हणायला हरकत नाही, जसं किराण्यामध्ये.